ए नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे भिवरी गावातील बोपगाव मंदिरामध्ये. कानिफनाथांचं खूप छान मंदिर आहे आणि असं असं घाटा घाटासारखं केलेलं आहे. वरती असं टेकडीवर मंदिर आहे बघा, मागं बघू शकता. आणि इथं पार्किंगसाठी सुविधा पण केलेली आहे. तर आता आपण एंट्री मार आत्ता जस्ट आलेलो आहे आणि या मंदिराचं म्हणजे एक रहस्य असं आहे की तिथं आतमध्ये जायला एकच वाट आहे आणि परत यायला पण एकच वाट आहे. पण ती वाट कशी आहे ती तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा.
kanifnath mandir सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये saswadच्या पश्चिमेला बोधगाव घाटातील उंच डोंगरावर वसलेले नितांत मंदिर आहे. कानिफनाथ महाराज यांची तपोभूमी असलेले हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे व saswadपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर. जेमतेम एक ते दीड फुटाच्या लहान दरवाजातून या मंदिरात प्रवेश करावा लागतो. हे इथले सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. पुण्यापासून जवळ असलेल्या बोपगाव गावाच्या माथ्यावरती कानिफनाथ गड आहे. पुण्याकडून saswadकडे जाताना हा बोपदेव घाट लागतो. नवनाथांपैकी एक असलेले कानिफनाथ महाराज यांची मूळ समाधी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी या ठिकाणी आहे. मग कानिफनाथ महाराज येथे कसे आले? तर बोपगावातील एक भक्त मढीपर्यंत अनवाणी पायाने चालत जाऊन कानिफनाथ महाराज यांचे दर्शन घेत असत. अफाट भक्ती श्रद्धा असणाऱ्या या भक्ताचे वय झाले होते. त्यांना चालत तिथपर्यंत शक्य होईना. त्यावेळी एकदा शेवटचं नाथांना भेटून यावे म्हणून मढीला पोहोचले. कानिफनाथांच्या पायावर नतमस्तक झाले. ते म्हणाले, आता मला परत येणे शक्य नाही. त्यावेळी साक्षात कानिफनाथांनी सांगितले, मी तुझ्या बरोबर येतो तुझ्या गावी. आणि बोपगावातील याच डोंगरावर कानिफनाथ महाराज आले. येथे तब्बल चोवीस वर्षापर्यंत तपश्चर्या केली त्यांनी आणि हीच ती कानिफनाथ महाराजांची तपोभूमी म्हणजेच कानिफनाथ गड.
तर आता इथून पायऱ्या सुरुवात आहे मंदिराकडे जायला. बघू शकता तुम्ही बघा, मागणं पूर्ण पायऱ्या दिलेल्या आहेत. तर इकडनं आपण जायचं सरळ चालत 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 वरती. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, बघण्यासारखा आहे.
असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यांची दिशे कानिफनाथ मुरारी. पंचक्रोशीतील सहभागातून या मंदिराचा कायापालट झाला आहे. मूळचं मंदिर लहान आहे, म्हणजे मंदिर म्हणजे एक छोटीशी गुहा आहे, त्यामध्ये सरपटत जावे लागते. मंदिराचा गाभारा हा खूप मोठा. तिथले पुजारी आत जाण्याची टेक्निक सांगतात. आत शिरण्यापूर्वी शर्ट बेल्ट काढूनच आत शिरावे लागते.
मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं असेल, मोबाईल अलाउड नव्हता, तर थोडं दिसलं असेल तिथं एक अशी स्क्वेअर केलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी, बाहेर येण्यासाठी, आणि तिथं फक्त पुरुषांनाच एंट्री आहे. आणि पूर्ण टी शर्ट्स वगैरे बनियन वगैरे तुम्हाला काढून तिथे एंट्री करायला लागते. पण मी गेलेलो, पण काय आत नाही गेलो, थोडं भीती वाटली म्हणून परत आलो निघून बाहेरनं पाया पडून. पण असं आहे इथलं दर्शन खूप चांगलं झालेलं आहे. आणि बाहेर पण तुम्ही बघू शकता या साईडला एक हत्तीचं हे दाखवलं जातं की छायाचित्र केलेलं आहे की त्याच्या कानातनं जो कानाचा जन्म झालेला आहे ते दाखवलेलं आहे तिथे दर्शनासाठी. ठीक आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघूया आपण. चला,
मंदिराच्या सभोवताली तुम्हाला अजून खूप मंदिरं पाहायला भेटतील. तिथलं मेन आकर्षण म्हणजे तुम्हाला कानिफनाथांचा जन्म कसा झाला हत्तीच्या कानातून, तिथले छायाचित्र तुम्हाला पाहायला मिळेल. दत्ताची मूर्ती पाहायला मिळेल तुम्हाला तिथे.
फायनली सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. पण पाय त्या ज्या रोडनी गेलो त्याच रोडने आपण खाली आलो त्या पायऱ्यांनी. ऑलमोस्ट खूप छान आहे मंदिर, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिथलं जे मंदिर आहे ते पवित्र असल्यामुळे तिथं लेडीजला एंट्री देत नाही जास्त करून. आणि आम्ही जे दर्शनासाठी गेलेलो होतो तिथं फक्त जेंट्सच अलाउड आहेत. आणि नंतर जो आम्ही धागा बांधला तिथं पण जेंट्सच अलाउड आहेत. आणखी त्या मंदिराचं पवित्र स्थान असल्यामुळे, म्हणजे मंदिर आहे ते पवित्र असल्यामुळे तिथं लेडीजला थोडंसं एंट्री देत नाही. पण जी एंट्री आहे खाली तिथंच मंदिरात थांबवतात. पण यावेळी जास्त गर्दी असल्यामुळे थोडंसं वरती लेडीजला दिलं होतं जाऊन. पण त्यांचं मेन असं आहे की तो तिथंच एंट्रीला थांबवून देतात. ठीक आहे. तर असं मंदिर आहे, खूप उंचावर आहे आणि छान आहे खूप. वरनं बघितलं देखावा खूप छान वाटतो. ठीक आहे. नक्की विजिट करा या मंदिरामध्ये. जास्त नाही अंतर, पुण्यापासून मॅक्झिमम वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असेल. ठीक आहे. कसं वाटलं मंदिर कमेंटमध्ये कळवा. आणि जेवढी इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे ती तुम्हाला सगळी प्रोव्हाइड केलेली आहे. अजून काय तुम्हाला वाटलं की त्यात मिसिंग असेल तर नक्की कळवा मला. ठीक आहे, बाय.